नमस्कार मित्रांनो, तर मी एक प्रसाद ओक यांचा इंटरव्ह्यू बघितला, त्यावरतीच एक आर्टिकलही वाचलेला आहे मी. तर या आर्टिकलमध्ये असं म्हणण्यात येत होतं की प्रसाद ओक जे आहेत धर्मवीर या चित्रपटानंतर जे आहेत मराठी इंडस्ट्रीमध्ये सर्वात जास्त मानधन मिळणारे अभिनेते आहेत. म्हणजे सर्वात जास्त एखाद्या मूवीसाठी जर कोणत्या ॲक्टरला सॅलरी भेटत असेल तर प्रसाद ओक यांना भेटत आहे. तर असाच प्रश्न प्रसाद ओक यांना देखील त्या इंटरव्ह्यूमध्ये विचारला. तर प्रसाद ओक यांनी याची हे जे पॉईंट आहे यावरती एक चांगलं जे उत्तर जे आहे ते दिलेलं आहे. तर ते म्हणले की तुम्हाला जर या गोष्टीचं उत्तर पाहिजे असेल, त्यांची जी पत्नी आहे मंजिरी, त्यांना जाऊन विचारा, किंवा चित्रपटाचे जे निर्माते आहेत, प्रोड्युसर आहेत, धर्मवीर चित्रपटाचे प्रोड्युसर आहेत मंगेश देसाई सर, त्यांना जाऊन तुम्ही हा प्रश्न जे आहे ते विचारू शकता. परंतु ते म्हणले मानधनाचा जर विषय आपण बाजूला ठेवला तर सर्वात जास्त वेळ लावणारा अभिनेता कोण आहे, सर्वात जास्त मला वाटतं की त्यापेक्षा महत्त्वाचं काय तर सर्वात जास्त बघितला जाणारा अभिनेता कोणता आहे याकडे माझं लक्ष जे आहे चांगलं असेल. त्यामुळे त्यांनी हे जे पॉईंट आहे सर्वात जास्त मानधन घेण्याचा, हा पॉईंट तर वेगळ्याच बाजूला ठेवला. कारण की मला तरी वाटतं की सध्या मराठी इंडस्ट्रीमध्ये प्रसाद ओक जे आहेत नक्कीच हायेस्ट पेड ॲक्टर्सपैकी एखादे ॲक्टर्स असतील, परंतु लिस्टमध्ये मला वाटतं पहिल्या क्रमांकावरती जे आहेत आपले एक तर अंकुश चौधरी असू शकतात किंवा स्वप्नील जोशी जे आहेत ते असू शकतात. तुमच्या मते मराठीमध्ये सर्वात जास्त पैसे घेणारा अभिनेता, मानधन घेणारा अभिनेता कोणता आहे? नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.